नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर ते फुलंब्री रोडवर चौका गावाजवळ कार आणि मोटारसायकलचा भीषण अपघात झाला असून एक जण जागीच ठार झालाय. 25 मे शनिवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास असरार अहमद दिलावर शहा, वयवर्ष 45, राहणार जामा मस्जिद जवळ लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर हे छत्रपती संभाजीनगरहून परीक्षा देऊन शाईन क्रमांक MH 02 GF 2591 या मोटारसायकलवर सिल्लोड तालुक्यातील अनवा येथील मदरशात येत असताना चौका गावा येथील पेट्रोल पंपासमोर कार क्रमांक MH 31 FR 3604 हा कार चालक छत्रपती संभाजीनगरहून नागपूरकडे जात असताना समृद्धी महामार्गावर न जाता चुकून सरळ चौका पेट्रोल पंपापर्यंत आला आणि तेथे समृद्धी महामार्ग विचारून वापस परतत असताना पाठीमागून येत असलेल्या असरार अहमद यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. धडक लागताच असरार अहमद हे रोडच्या मध्ये असलेल्या डिवायडरवर जाऊन त्याचे डोके आपटले आणि ही धडक इतकी भीषण होती की असरार अहमद हे गंभीर जखमी झाले. त्यांना फुलंब्रीच्या महात्मा फुले क्रीडा मंडळ रुग्णवाहिकेतून चालक विजय देवमाळी यांनी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात आणले, तेव्हा डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. असरार अहमद मौलाना हे सिल्लोड तालुक्यातील अणवा येथील मदरशात शिक्षक होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली आणि तीन मुले अशी पाच अपत्य आहेत. ते छत्रपती संभाजीनगरहून परीक्षा देत असताना सावंगी नायगाव येथे पाहुण्यांच्या येथे जेवण करून सोबत टिफिन डब्बा घेऊन अणवा गावाकडे येत होते, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास फुलंब्री पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे. PJ Marathi news चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण पाटील खंडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.